आतापर्यंत आपण जी काही सोशल मीडिया हँडल्स वापरतो त्यापैकी WhatsApp हे ॲप सुरक्षित असल्याचं मानलं जातं. व्हॉट्सअपचं सर्व्हर डाऊन झाल्याच्या घटना आपण पाहिल्यात, मात्र आता तुम्ही वापरणारे WhatsApp खरंच सुरक्षित आहे का? ज्यावरून तुम्ही तुमचा रोज कारभार करता असंच माध्यम जर हॅक झालं तर तुम्ही काय करणार? कारण WhatsApp हे माध्यम प्रत्येकाचा अविभाज्य घटक बनला आहे. सकाळी उठलं की गुड मॉर्निंग ते ऑफिस ग्रुपपर्यंत आपण सगळं त्यावरच करतो. मात्र आता चक्क राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचं व्हॉट्सअप युजर हॅक करण्यात आलंय अशी माहिती त्यांनी X वर पोस्ट करत दिली. पण खरंच WhatsApp hack होतो का, पाहूयात त्यावर हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात टाईम महाराष्ट्र. मंत्रालयात कॅबिनेट बैठकीसाठी कोकाटे उपस्थित होते. त्याच सुमारास WhatsApp hack झाल्याचा त्यांना समजलं. त्यांनी तुरंत X या सोशल माध्यमावर या संदर्भातील माहिती दिली. WhatsApp hack करण्यात आले असून माझ्या WhatsApp नंबरवरून येणाऱ्या कोणत्याही लिंकवर किंवा APK click किंवा ओपन करू नये. कृपया सावध राहा आणि अशा कोणत्याही संशयास्पद मेसेजला प्रतिसाद देऊ नका, असे कोकाटे यांनी X वरील पोस्टमध्ये म्हटले आहे. या हल्ल्यासाठी पॅरागॉन सर्व्हिलन्स सॉफ्टवेअरचा वापर केला असून ग्रॅफाईट असे त्याचे नाव आहे. या सायबर हल्ल्यात जवळपास 90 लोक जाळ्यात अडकल्याचे मेटाने सांगितले आहे. त्यात पत्रकार आणि अनेक मोठी व्यक्ती यांचा समावेश आहे. कोणत्याही अनोळखी व्यक्तीने पाठवलेल्या चॅटवर, लिंकवर तसेच डॉक्युमेंट्सवर क्लिक करू नये असे आवाहन केले जात आहे. याद्वारे युजरच्या खात्याची सर्व गोपनीय माहिती हॅकर्स पळवू शकतात. चुकून रिकव्हरी कोडचा वापर केला तर सेटिंग्समध्ये पासवर्ड तत्काळ बदलण्याचे आवाहन गुगलने केले आहे. आता झिरो क्लिकचे टेक्निक काय आहे? तर Paragon surveillance graphite software zero click टेक्निकवर काम करते. त्याचा अर्थ क्लिक न करता ते तुमच्या डिव्हाइसमध्ये पोहोचते आणि डेटा चोरी करते. मोबाईल धारकांना या घुसखोरीची कल्पनाही नसते. अशीच एक फाईल कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या मोबाईलमध्ये आली आणि त्यांचे अकाउंट हॅक झाले. व्हॉट्सअपने पॅरागॉन कंपनीला नोटीस पाठवली असून त्याचबरोबर कंपनी कायदेशीर कारवाई करण्याच्या विचारात आहे. अशा स्पायवेअर किंवा व्हायरसपासून युजर्सचे संरक्षण करण्यासाठी WhatsApp आता आपल्या ॲपची सुरक्षा आणखी मजबूत करण्याच्या दिशेने काम करत आहे. WhatsApp hack होतोय कसे करणार? WhatsApp अकाउंटमध्ये अनोळखी कॉन्टॅक्ट दिसले तर हे तुमचे WhatsApp account hack होण्याची चिन्हे आहेत. तुमच्या WhatsApp अकाउंटवरून अनोळखी कॉन्टॅक्टसोबत चॅटिंग केले असले तर अकाउंट हॅक झालेले असेल. WhatsApp अकाउंटमध्ये लॉग इन करता आले नाही तरी तुमचे अकाउंट हॅक झालेले असू शकते. तुमच्या मोबाईल नंबरमध्ये सतत व्हेरिफिकेशन कोड सापडत असतील तर तुमचे WhatsApp account धोक्यात आले असू शकते, हे लक्षात ठेवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.